जवाहर विद्यालयात राष्ट्रभाषा हिंदी सप्ताह उत्साहात साजरा. जवाहर विद्यालयात राष्ट्रभाषा हिंदी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे सचिव तथा विद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी श्रीमान केडी वटाणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात सात सप्टेंबर ते सप्टेंबर चौदा दरम्यान राष्ट्रभाषा हिंदी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य श्री बळीराम वटाणे सर, प्रमुख पाहुणे म्हणून श्री गणेशराव शिंदे साहेब, ज्येष्ठ अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी, श्री नारायणराव ठुले साहेब, गट शिक्षणाधिकारी गंगाखेड, श्री अमोल आगळे सर, लेखक, जिल्हा परिषद परभणी, श्री शेख नबील सर, वरिष्ठ सहाय्यक शिक्षण विभाग परभणी, श्री मुंढे sir, B R C Parbhani, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री ज्ञानेश्वर मते सर, ज्येष्ठ शिक्षक श्री संतोष इंगळे सर व श्री व्ही बी आदमाणे सर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रभाषेचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. त्यानंतर विद्यालयातील श्रद्धा देवकते व शीतल सानप या विद्यार्थिनींनी भित्तीपत्रक तयार करून दिले होते, त्याचे विमोचन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर प्रतिनिधिक स्वरूपात सिमरन शेख हिंदी दिवस का व केव्हा साजरा केला जातो याबद्दलची माहिती मनोगतातून मांडली. तसेच शिक्षक मनोगतामध्ये श्री एम जी मोरे सरांनी राष्ट्रभाषेचे महत्त्व सांगितले. तर अध्यक्षीय भाषणात श्री बळीराम वटाणे सरांनी हिंदी भाषा एकतेचे प्रतीक आहे, तिचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, त्यानुसार आपण कार्य करावे असे आवाहन केले. या प्रसंगी राष्ट्रभाषा हिंदी परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आला. या परीक्षेत विद्यालयातील एकूण पाचशे एकाहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रदीप चव्हाण सर यांनी केले, तर आभार श्री विलास मोरे सर यांनी मांडले.